नमस्कार, Maharashtra property YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये घर, जमीन, प्लॉट, ओव्हरसीज बंगलो खरेदी विक्री करून देतो. मित्रांनो, जर कोणाला जमीन कोणत्याही खेडेगावामध्ये प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. मित्रांनो, चला आपण एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये नवीन सुंदर अशा प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. लातूरमध्ये डीमार्टपासून अगदी जवळ असलेले 2 BHK flat विक्री आहे. मित्रांनो, 5 मजली सुंदर असा अपार्टमेंट आहे. मित्रांनो, ह्या अपार्टमेंटमध्ये सुंदर असे स्कीम पण आहेत आणि मग मंत्री पेट्रोल पंपपासून अगदी जवळ असलेले व डीमार्टपासून अगदी जवळ, सिद्धेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे हे 2 BHK flat विकणे आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क साधा मित्रांनो. मित्रांनो, Maharashtra property YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. चला आपण पाहू शकता, हा फ्लॅट सिस्टम तुम्ही पाहू शकता, हा पार्किंग तुम्ही पाहू शकता, पूर्ण पार्किंग सुंदर असे फ्लॅट सिस्टम आहे. मित्रांनो, नवीन कन्स्ट्रक्शन केलेले आहे. अगदी डीमार्टपासून जवळ व मंत्री पेट्रोल पंपपासून अगदी जवळ असलेले हे फ्लॅट सिस्टम आहे. मित्रांनो, हा नवीनच कन्स्ट्रक्शन असलेला फ्लॅट सिस्टम तुम्ही पाहू शकता. चला आपण आता वरती आलेलो आहोत. पाहू शकता, हा लिफ्ट पण पाहू शकता, ऑटोमॅटिक लिफ्ट आहे व अगदी पायऱ्या पण पाहू शकता. सुंदर असे कन्स्ट्रक्शन केलेले हे 2 BHK flat विक्रीस आहे. पाहू शकता, अगदी फ्लॅट सिस्टम असले तर एकदा नक्कीच भेट देऊ शकता तुम्ही मित्रांनो व फ्लॅटची किंमत पण आम्ही पाहू सांगू शकता. आम्हाला फोन करून तुम्ही फ्लॅटची किंमत पण जाणवू शकता. सुंदर असे व नवीन कंस्ट्रक्शन असलेले, फुल फर असलेले, सुंदर असे कंस्ट्रक्शन असलेले तुम्ही पाहू शकता अगदी. चला आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. पाहू शकता, अगदी डीमार्टपासून असलेले हे नवीन कंस्ट्रक्शन असलेले फ्लॅट सिस्टम आहे. अगदी POP पण पाहू शकता, अगदी स्टाईल्स तुम्ही पाहू शकता, सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे मित्रांनो. चला आपण आता गॅलरीकडे जात आहोत. सुंदर असे गॅलरी पण बसवण्यात आलेले आहे. गॅलरी तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा लोकेशनमधील असलेले हे 2 BHK flat system विक्रीस आहे, नवीन आहे. पाहू शकता, अगदी ह्याच बाजूला वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे फ्लॅट आहे मित्रांनो. या फ्लॅटमधील किचन तुम्ही पाहू शकता. हा किचन एल टाईपचा किचन आहे. हा पूर्ण वास्तुशास्त्रानुसारच किचन बनलेला आहे. किचनच्या वरती स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. लोन्सची सुविधा आहे. लोन पण 100% करून देण्यात येईल. हा किचन वास्तूनुसारच किचन बांधलेलं आहे मित्रांनो. अगदी first floor, second floor, third floor, four floor पण आहे मित्रांनो. जर कोणाला बुकिंग करायचे असेल तर संपर्क साधा. अगदी गॅलरीच्या अगदी बाजूला जाळी पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे विंडो पण बसवण्यात आलेले आहे. गॅलरी आहे. तर आपण आता बेडरूमकडे जात आहोत. हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला वास्तूनुसारचे टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता.
2 BHK flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो. तर आपण आता आत मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असं हे मास्टर बेडरूम केलेले आहे. मास्टर बेडरूममधून स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हा फर्स्ट मास्टर बेडरूम आपण पाहू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. हा मास्टर बेड तुम्ही पाहू शकता. चला, आपण आता सेकंड बेडरूममध्ये जात आहोत. तर आपण आता सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे सुंदर अशा लोकेशनमध्ये. चला, आपण आता वरती जाऊया टेरेसवरती. हा टेरेसवरती जिम, सुंदर असे जिम पण करण्यात आलेले आहे मित्रांनो. हा टेरेसवरती पूर्ण पाहू शकता. सुंदर असे टेरेसवरती केलेले पूर्ण जिमची सुविधा पण केलेलं आहे. चिल्ड्रन पण केलेले आहे मित्रांनो. चिल्ड्रनसाठी पण तुम्ही पाहू शकता. चिल्ड्रनसाठी खेळण्यासाठी वरी हे केलेले आहे मित्रांनो. पाहू शकता, सुंदर असे हे काम करण्यात आलेले आहे. हा टेरेसवरती गार्डन पाहू शकता. जिमची सुविधा पण तुम्ही पाहू शकता.